नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात, बरे आहात ना? तर मंडळी, आपण आज जाणार आहोत आपलं जे धरण बनवण्यात आलेलं आहे बोरथळ आणि वाघिवणे ह्या ज्या दोन गावं आहेत त्यांच्यामध्ये एक धरण बनवण्यात आलेलं आहे, ते आपण पाहणार आहोत कशा पद्धतीने आहे, त्याची रचना कशी आहे, किती पाणी आहे, सगळं पाहणार आहोत. सो मंडळी, हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. माझ्यासोबत आपल्या गावातील सगळे मुलं आहेत, आम्ही सगळे मिळून जाणार आहोत, धरण पाहणार आहोत. सो मंडळी, आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. सो मंडळी, आपण जाऊया आता धरण पाहायला कशा पद्धतीने आहे ते.
बोरथळमधून खाली धरणाकडे वळल्यानंतर रस्त्याची अवस्था पाहिली तर खूप बिकट आहे. इथून गाडी घेऊन प्रवास करणे खूप कठीण आहे आणि पावसाळ्याच्या वेळेस तर इथून चालत जाणेही खूप कठीण होईल.
कट कर, सांगते सोड.
मला ना वाटतं या रस्त्याकडे पाहिलं तर या रस्त्याला कोणी वालीच उरला नाही, कारण की ना कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्याचं लक्ष, ना स्थानिक अधिकाऱ्यांचं लक्ष, कोणत्याही सरकारी अधिकाऱ्यांचं या धरणाकडे आणि या रस्त्याकडे लक्षच नाही मला वाटतं, कारण की या रस्त्यावर प्रवास करणे खूप कठीण झालं आहे. आणि एवढा मोठा धरण बांधलेला असताना या रस्त्याचं काम अगदी जोरात आणि व्यवस्थित व्हायला पाहिजे होतं, पण या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट आहे.
रस्ता रस्ता लय बेकार आहे. सरकारला माझी विनंती आहे की लवकरात लवकर इकडचा रस्ता बनवावा. हे ते बघा.
आम्हीही तारेवरची कसरत करत करत हळूहळू पुढे सरकत होतो. या रस्त्यात मोठ्या प्रमाणात दगड तसेच खड्डे हे आढळून येत होते. या ठिकाणी नवीन ड्रायव्हर हा ड्रायव्हिंग करूच शकला नसता, कारण खतरो के खिलाडीपेक्षाही हा रस्ता खूपच एकदम खतरनाक होता.
तर मंडळी, फायनली आपण धरणाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि धरण पाहणार आहोत कशा पद्धतीने आहे, काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर मंडळी, आपण धरण पाहूया.
समोरच आपल्याला धरण पाहायला मिळते. आम्हीही जंगलात मिळणारा रानमेवा, करवंद, आंबे खात धरणाच्या दिशेने चाललो होतो.
अजितचा रोड कुठे निघाला वरती त्या इथं आपल्या बोरथलच्याच रोडला.
काय कोण?
दोन पाय सोडून, दोन पाय सोडून नाही, तुझं कंट्रोल जात.
हा धरणाचा मुख्य दरवाजा आहे. या दरवाजाचा उपयोग पाणी कमी किंवा जास्त झाल्यास याचा वापर होतो. म्हणजे ज्यावेळेस पाणी कमी प्रमाणात असतं त्यावेळेस हा दरवाजा खोलला जातो आणि खाली असणाऱ्या नद्यांना याचा पाणी पुरवठा केला जातो. त्याचबरोबर धरणाच्या पातळीमध्ये पाण्याची वाढ झाल्यास हा दरवाजा खोलला जातो.
असं या धरणाचा जो दरवाजा आहे त्याचा वापर होतो.
लक्ष देत नाही रे, मेंटेनन्स थोडं मेंटेनन्स पण केला पाहिजे ना.
आणि जर मंडळी या जर धरणाच्या दरवाजाचं जर आपण बारकाई निरीक्षण केलं तर कदाचित बरीच वर्ष मला वाटतं या धरणाच्या दरवाजाची दुरुस्ती केली नसावी. एकंदर या धरणाच्या दरवाजाकडे पाहिल्यानंतर कळतं. मला वाटतं या दरवाजाकडे लवकरात लवकर सरकारने लक्ष देऊन हा दरवाजा दुरुस्ती करण्यात यावा, कारण कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यास ह्या दरवाजाचा वापर होत असतो. त्याच्यामुळे सरकारने या दरवाजाकडे लवकरात लवकर लक्ष देऊन हा दरवाजा दुरुस्ती करण्यात यावा. हे बघा, आपण पाहू शकतो वाघिवणे आणि बोरथळ या दोन गावांच्या मध्ये असणारी नदी, ज्या नदीच्या खोऱ्यात हे धरण बांधण्यात आलेलं आहे. आणि आपण समोर पाहतोय हा समोर रस्ता या पलीकडे जाणारा रस्ता आहे. इथूनही आपण धरणाची एकंदर पाहणी करणार आहोत, कशा पद्धतीने आहे धरण, काय आहे ते. आणि हा अथांग पसरलेला आपल्याला धरण पाहायला मिळत आहे. हा धरणाचा जो तुम्ही परिसर पाहताय हा धरणाचा पूर्ण खालचा भाग आहे. हे बघा, इकडे पाहू शकता त्या साईडला, तो त्या साईडने कालवा आहे तिकडून, आणि हा धरणाचा खालचा भाग आहे. हे बघा, आपण हा इकडे पाहिलं तर धरणाचा वरचा भाग आहे आणि तिथे तो कॉक आहे. आणि इकडे झाडं पूर्ण रुजलेत, गवत म्हणू शकतो आपण त्याला, गवत रुजलं आहे. आणि पाण्याचं प्रमाण आहे इकडे पाण्यामध्ये. मंडळी, खरं म्हणायला गेलं तर धरणात मुबलक पाणीसाठा आहे, परंतु या धरणाची सुधारणा न झाल्यामुळे या धरणातलं पाणी झिरपून जातं. त्यामुळे आजूबाजूच्या गावांना पाण्याचा मोठ्या प्रमाणात तुटवडा जाणवतो आहे. ज्या गावांसाठी हे धरण बांधण्यात आलेलं आहे त्या गावांना योग्य प्रमाणात पाणी पुरवठा होतच नाही. त्यामुळे गावात पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात दिसून येते. मंडळी, ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण सध्या धरणाची परिस्थिती काय आहे ही लोकांना कळू द्या. ही व्हिडिओ स्थानिक प्रशासन, पाटबंधारा विभाग, आमदार, कामदार, सरकारी कर्मचारी तसेच मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचू द्या आणि आपल्या धरणाची परिस्थिती काय आहे ही कळू द्या. जर ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचली तर उद्या आपल्या धरणाची नक्कीच सुधारणा होईल, यात शंका नाही. आपण सगळ्यांनी मिळून या धरणाच्या बाबतीत लढा उचलला पाहिजे, कारण येणाऱ्या काळात धरण जर असंच राहिलं तर पाणी झिरपून किंवा एका बाजूने जाऊन या धरणाचं पाणी आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे आत्ता नाही तर कधीच नाही. मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमात आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन हे धरण प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. आणि हेच जर प्रशासनाच्या निदर्शनास आले तर लवकरच लवकर या धरणाची डागडुजी होईल, अन्यथा पुढे पाण्यामुळे कठीण परिस्थिती होऊन जाईल.
मला असं वाटतं सरकार लवकरात लवकर या धरणाकडे लक्ष देऊन या धरणाची लवकरच सुधारणा करतील आणि आजूबाजूच्या गावांना योग्य मुबलक प्रमाणात पाणी आपल्याला सरकार पुरवेल अशी अपेक्षा आहे.
धरण बांधण्यापूर्वी इथे पहिले एक गाव होतं, त्या गावाचं नाव घोरपडे म्हणून होतं आणि तो आता त्याला गावाला शिफ्ट केले, ते दुसऱ्या स्थलांतर केले त्यांना तिकडे आणि त्याला नवानगर असं नाव दिलेलं आहे आता.
त्या गावाचं नाव
आणि इकडे समोर पाहिलं ना तुम्ही तर तिथे सात झरे आहेत, धबधबे मोठे मोठे आहेत तिकडे, पावसाळ्यात ते बघायला भेटतात.
पावसाळ्यात बघायला सातकडा
आणि इकडून पाहिलं ना तुम्ही तर तिकडे एक धरणाचा दरवाजा आहे त्या साईडला आणि इकडून पाहिलं या साईडला तर तिकडे काळवा गेलेला आहे. आणि ही आमची नदी भुमडीपासून सुरू झालेली आहे.
बोंबडी.
तिला पवन.
पाहताय जो तिकडे पाहिलं तर तुम्हाला तो एक दरवाजा दिसेल. त्या दरवाजाने ज्यावेळेस पावसाळ्यात पाणी ओव्हरफ्लो होतं त्यावेळेस तिकडून सोडला जातो. आणि एकूण जर धरणाची जर तुम्ही रचना पाहिलीत तर तुम्हाला कळेल की साधारण हा धरण खूप मोठ्या प्रमाणात भरला जातो आणि त्या पाठीमागे तिकडे कालवा आहे, त्या कालव्यातून पाणी सोडलं जातं. आणि ते इळणे गावातील सगळे यंगस्टार बसलेले आहेत. आम्ही आता धरण पाहून झालं आहे. इकडे पाण्याची पातळी पाहिली, त्याच्यानंतर तिकडे जर तुम्ही पाहिलं तर जो दरवाजा आहे जिकडून पाणी सोडलं तर ते पाहिलं, त्याच्यानंतर इकडे कालवा आहे तोही पाहिला. आणि आता दादानी माहिती सांगितल्याप्रमाणे समोरच जो झरा वाहतो ते सात झरे आहेत, ते तुम्ही जर पावसाळ्यात आलात तर तुम्हाला ते पाहायला मिळेल झरे. आणि पावसाळ्यात या निसर्गाचे सौंदर्य तुम्हाला एकदम खुलून दिसेल असं हे आहे आपलं धरण. आणि मंडळी हे सगळं एकंदर पाहिलं तर असं क इथे जे समोर आहे असं जर पाहिलं तर कळेल की या धरणाकडे जर बारकाईने आपण जर निरीक्षण केलं तर या धरणाला आता खरंच सुधारण्याची गरज आहे. कारण की असं आहे दिसण्यात येतं आहे की या धरणाला बरीच वर्ष काही सुधारणा झाली नाही. तर सरकारला माझी जे इकडचे हां जे आपल्या इकडचे स्थानिक जे या धरणाचे धरण धरण प्रकल्प जे हँडल करताना मला एकच विनंती आहे की हे धरण लवकरात लवकर सुधारावं. कारण की इथे जर खाली गेलं तर आमचं गाव आहे, त्या गावाला कधीही धोका होऊ शकतो. आणि मला असं वाटतं की सरकारने कुठेतरी या धरणाकडे लक्ष द्यावे आणि या धरणाची लवकरात लवकर सुधारणा करावी. कारण की हे जर धर धरण जर बारकाईने पाहिलं तर कुठे ना कुठे होल पडलं आहे, कुठे काही ठिकाणी झाडं कोसळले, त्याच्यामुळे पाणी जात आहे, त्याच्यामुळे खूप नुकसान होतं. आणि कदाचित कोकणात बराच पाऊस पडतो तर त्याच्यामुळे कधीही पाऊस अचानक पडला आणि जर या धरणाचं काही पुढेपाठी झालं तर गाव आपलं इळणे गाव इथेच खाली आहे, तर त्याला इळणे गाव म्हणण्यापेक्षा संपूर्ण बरीचशी गावं खाली आहे, तर त्यांना मोठ्या प्रमाणात धोका होऊ शकतो. सो मला सरकारला एक विनंती आहे की याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं आणि हे धरणाची डागडुगी करावी. आमदार म्हणा किंवा इकडचे जे धरण प्रकल्प जे हँडल करतात ते स्थानिक लोक आहेत किंवा सरकारी जे योजना आहेत त्यांनी लवकरात लवकर या धरणाची डागडुगी करावी आणि लवकरात लवकर हे धरण रिपेअर करून पाणी भेटावं. कारण की आता सध्या अशी परिस्थिती आहे की या धरणामध्ये पाणी आहे पण ते पाणी काही कारणास्तव वाहून जातं वेगळ्या ठिकाणी. त्याच्यामुळे आमच्या इळणे गावात आहे तिथे पाण्याचं खूप टंचाई आहे. सकाळी अक्षरशः बायका आता मुंबईहून आल्या त्या पाणी न मिळाल्यामुळे खूप त्रास हैराण आहेत आणि गावातील पोरं, महिला, पुरुष सगळे हैराण आहेत. तर सरकारकडे सरकारने याकडे लक्ष दिलं तर खूप आभारी होईल. आणि आम्ही आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगतोय की याकडे लवकरात लवकर लक्ष द्या सरकारने, कारण की पुढे उद्भवणारी परिस्थिती कशी असेल हे आपण सांगू शकत नाही. ती जर परिस्थिती जर खरंच उद्भवली तर इकडचं जे कोकणाचं हे जे गाव आहे ते खूप धोक्यात असेल. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी विनंती करतो, आमच्या ग्रुपने येऊन आमच्या आजूबाजूच्या परिसरातील सगळे आम्ही विनंती करतोय की सरकारने याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि हा धरण सुधारावा अशी एक आम्हाला सरकारला नम्र विनंती आहे. आणि सरकार हे सगळं करेल अशी आमची अपेक्षा आहे. लवकरात लवकर धरण सुधारेल असं आम्हाला तरी वाटतं. धन्यवाद.
I hope मंडळी हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. हा ब्लॉग बनवण्याचा उद्देश एकच होता की जे आपलं धरण आहे हे धरण लवकरात लवकर सुधारावे, तसेच या धरणाचे पाणी हे आजूबाजूची आपली लोकं आहेत, गावं आहेत त्यांच्यापर्यंत पोचावं आणि त्यांना मुबलक पाणी मिळावं, हेच ये हा ब्लॉग बनवण्याचा उद्देश आहे. सो मंडळी, मला वाटतं सरकार याकडे लवकरात लवकर लक्ष देईल आणि हे आपलं धरण सुधारेल. त्याचबरोबर मंडळी, आपणही पाठपुरावा करून हा लवकरात लवकर धरण सुधारू कसा शकतो याच्यासाठी प्रयत्न करूया. मी इथेच थांबतो, पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत मंडळी tata, bye bye, take care. आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.